अहमदनगर शहरातील आर्किटेक्ट इंजिनियर अँड सर्व्हियर्स असोसिएशनचे सचिव प्रदीप तांदळे यांची कन्या धनश्री हिने दहावीच्या सीबीएसई बोर्डाच्या परीक्षेमध्ये 93.2% गुण मिळवत मोठं यश संपादन केलंय. सीबीएसई पॅटर्नमध्ये झालेल्या इयत्ता दहावीच्या बोर्डाच्या परीक्षेचा निकाल नुकताच लागला असून यात अहमदनगर शहरातील पोद्दार इंटरनॅशनल स्कूलमधील विद्यार्थिनी धनश्री तांदळे हिने 93.2% गुण मिळवत यश संपादित केलंय. तिच्या यशाच्या पाठीमागे शिक्षकवृंद तसेच कुटुंबीय यांचे मोलाचे मार्गदर्शन आणि सहकार्य लाभलंय. अहमदनगरमधील आर्किटेक्ट इंजिनियर अँड सर्व्हियर्स असोसिएशनचे सचिव प्रदीप तांदळे यांची ती कन्या आहे. तिच्या या यशाचं सर्वत्र कौतुक होत असून पुढील वाटचालीसाठी तिच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होतोय. Bureau report, news today 24, Ahmednagar.